कि मी खरं म्हणजे हा इतका छोटा विषय आहे हा विषय एवढा लांबला का मलाही कळलं नाही मी याच्यावरती खुलासा या अगोदर केलेला आहे खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना सांगितलं पाहिजे ऑनलाईन रमी काय प्रकार आहे माहिती ऑनलाईन रम्मी खेळत असताना त्याला मोबाईल नंबर त्याला हे करावा लागतो त्याला जॉईन करावा लागतो तुमचा अकाउंट जे आहे बँकेचे ते अकाउंट पण त्याच्यावर तुम्हाला संलग्नपणे राहावं लागतं आणि त्याच्याशिवाय तुम्हाला ऑनलाईन रम्मी खेळता येत नाही आणि अशा प्रकारचं कुठलंही अकाउंट कुठलाही मोबाईल नंबर माझा मोबाईल नाईन सेवन सिक्स थ्री सेवन डबल वन ट्रिपल सेवन नंबर आहे माझे अकाउंट बँकेचे अकाउंट मी या ठिकाणी देणार आहे आणि त्या दृष्टीकोनातून कुठेही चौकशी केली तर ज्या दिवसापासून ऑनलाईन रमी सुरू झाली आहे त्या दिवसापासून आज ताब्यात एक रुपयाची सुद्धा रमी मी या ठिकाणी खेळलेलो नाही मला रमी खेळताच येत नाही त्यामुळे अशा प्रकारचा आरोप तो एकदम बिनबुडाचा आहे चुकीचा आहे आणि त्यामुळे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माझी बदनामी झाली आहे कारण नसताना ऑनलाईन रमीचा जो आरोप केला आहे ज्या राजकीय नेत्यांनी जो आरोप केला आहे आणि ज्यांनी ज्यांनी माझी बदनामी केली आहे या सर्वांना मी कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही मी सांगितलं की मी त्या दिवशी हाऊस मध्ये माझं काम होतं सहा वाजता हाऊसचा टाइम होता माझं लक्षविधी होती आणि मला माझ्या ओएसडी कडनं किंवा कोणाकडनं जरी माहिती मागवायची जास्त एस एम एस करावा लागतो किंवा फोन करावा लागतो किंवा मग या ठिकाणी तिथे त्यांना मध्ये येता येत नाही त्यामुळे मग त्यांना त्यासाठी मला एक मोबाईल मी मागवला होता मोबाईल उघडल्यानंतर त्याच्यावरती लगेच तो गेम आला तो गेम तो के तो एक एक गे गे तो तो सेकंदो गेम मला तो स्काईप करता आला नाही कारण तो मोबाईल नवीन होता माझ्या दृष्टिकोनातून त्यात कळत नव्हतं पण नंतर तो स्काई केला स्काईप केलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलाच नाही तुम्ही दाखवलाच नाही त्यामुळे तशा प्रकारचं जो त्याचे गेम येतात वारंवार सारखे तो काही एकच गेम येत नाही आतापर्यंत मोबाईल वरती तुम्ही मोबाईल काढले तर फाय जी मध्ये आपण चाललोय त्यामुळे मोबाईल मध्ये कुठलाही गेम पटकन लगेच पॉपअप होतात पटकन पुढे येतात आणि स्काईप करावे लागतात पण पण ते तीस सेकंद होत नाही आणि हा अठरा सेकंदाचा फक्त व्हिडिओ आहे जो जेव्हा मी फक्त मोबाईल उघडला आणि त्यातून त्याला स्काई करण्यासाठी प्रयत्न करतो तेवढ्या वेळातला हा दहा पंधरा सेकंदाचा भक्त व्हिडिओ त्यांनी शूट केला आणि त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप या ठिकाणी सुरू झाले कारण नाही काही संबंध नव्हता हो आणि ते खेळण्याचा पूर्ण खेळ का दाखवला नाही त्यांनी पूर्ण या ठिकाणी जर दाखवला असतं तर आपल्या लक्षात आलं असतं मीडियाच्या आणि महाराष्ट्राच्या सुद्धा की अशा प्रकारचं काही त्याच्यामध्ये तथ्य नाहीये त्यामुळे मी आता मान्य त्यामुळे माझ्या पत्राच्या आधारे आपण चौकशी करावी जर मी ऑनलाईन रमी खेळत असेल आणि मी जर दोषी सापडलो नागपूरच्या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री दोघांपैकी कोणी एकाने निवेदन करावं त्या क्षणाला न थांबता मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना न भेटता राज्यपालाकडे जाऊन मी माझा राजीनामा सामील करेल प्रश्न असा आहे की तो व्हिडिओ कुणी काढला तरी त्याच्या खोलात मला जाण्याची काही आवश्यकता नाही तो खोल सभापती मोद त्या ठिकाणी चौकशी करतीलच तो काही विषय नाही परंतु त्याच्यामध्ये एवढं विशेष काही नव्हतं की ज्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा भावना दुखवतील किंवा त्याच्यामुळे आता छावा संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांमध्ये भावना दुखवतील असं कुठल्याही प्रकारचं काहीही नव्हतं काहीही असं वेळ केलेलं नाही मी आतापर्यंत शेतकऱ्याच्या संदर्भात महाराष्ट्रात जितके निर्णय घेतले त्या संदर्भामध्ये कोणी काही या ठिकाणी भाष्य केलेलं नाही आणि फक्त ज्या ज्याचा शेतकऱ्याशी संबंध नाही अशा गोष्टीच फक्त मीडियामध्ये दाखवल्या गेल्या त्यामुळे या संदर्भामध्ये जे जे दोषी असतील त्या सर्वांचे सीडीआर चेक करायचे त्या सर्वांनी ज्याच्या पाठीमागचा सूत्रधार आहे कुणी कुणी याच्यामध्ये चा, भाग घेतलेला जा आहे या सगळी चौकशी एकदा होऊन जाऊ द्या एकदा होऊन जाऊ द्या वारंवार वारंवार कृषी मंत्री म्हणून जे काय बिड्याचं समोर आणलं जातं त्या संदर्भात ती संपूर्ण चौकशी मुख्यमंत्री महोदयांनी करावी असं मी माझं स्वतःचं पत्र राज्यपाल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सभापती आणि अध्यक्ष या चौघांना देणार आहे

तर काही प्रमाणात मातीचे या ठिकाणी मोठे मोठे ढेपले या ठिकाणी बाहेर येतात काही ठिकाणी माती बाहेर येते काही ठिकाणी मोरू येतो ढेपेन्स आपण म्हणजे जशी शेती असेल तसं आता ज्या शेतीमध्ये काहीच शक्य नाही की शेतीचा पूर्णपणे हार्वेस्टिंग झालेलं आहे त्या शेतीमध्ये पिकाच उभे नाही त्याचे पंचनामे कसे करायचे तुम्हीच सांगा मला म्हणजे काय चुकीचं होत्या काय चुकीचं आहे ज्या शेतामध्ये पिकच नाहीये मी काय म्हटलंय की शेतीचे पंचनामे होत नाही पंचनामे पिकाच्या नुकसानीचे होतात त्यामुळे पिकाच्या नुकसानीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना पंचनाम्या त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश सन्मान्य कलेक्टर आणि सन्मान्य कृषी अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत ते पंचनामे आहे की तो प्रस्ताव शासनात जो ठेवू शकत नाही परंतु पावसामुळे त्याचं पिकाचं नुकसान झालेलं आहे तर त्याची सुद्धा या ठिकाणी नुकसान भरपाई शासन करेल अशा प्रकारची मी घोषणा त्या ठिकाणी केली होती त्यामुळे जिथं माती आहे त्या जमिनीत काहीच नाही आहे त्याच्यामुळे ते पंचनामे कसे करायचे सांगा किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही किंवा या ठिकाणी कृषी संघटनेने मला फक्त समजून सांगाओ की डेगाचे पंचनामे कसे करता येतील जर मला समजून सांगितलं तर मी सांगेल पंचनामे करायला हवतो प्रश्न मी काय कोणाचा विनयभंग केलेला आहे खड्डा आहे हा महानगरपालिका तुम्ही आधीच दिले का हा रस्ता आहे का हा बिएनसीचा आहे का हा एम चा आहे का अशा प्रकारे उपप्रश्न अनेक निर्माण होतात आणि एवढे करून मग खाली देणे काय लिहितात प्रतिका म्हणतो हा दारूच केलेला असेल दुसरा म्हणतो नाही नाही सकाळची वेळ दिसते हा सांगून जातो त्यामुळे आता ते स्काईप स्किप करायला वेळ जातो तेवढा तर स्किप करेपर्यंत मोबाईलचा इन्स्ट्रुमेंट असल्यामुळे मा, स्किप करेपर्यंत मला दहा पंधरा मिनिटात काही घोषणा केल्या माझ्या आतापर्यंत कमीत कमी बावन्न जी आर निघालेत इतक्या घोषणा केल्यात मी नवीन इतके, इतके काम कृषी खात्यामध्ये केलेत महाराष्ट्राच्या जा, कानाकोपऱ्यात जाऊन आलो मी शेतावर जाऊन आलो बांधावर जाऊन आलो अनेक संशोधन केंद्रामध्ये गेलो ज्या संशोधन केंद्रामध्ये सुविधा नाही त्यांना सुविधा देण्याचं मी या ठिकाणी प्रॉमिस केलं आश्वासन दिलंय आतापर्यंत एकही कृषी मंत्री एकाही संशोधन केंद्रावर गेलेला नाही मी विद्यापीठांना जाऊन भेट दिल्या संशोधन केंद्राने जाऊन भेटी दिल्या शेतकऱ्यांना जाऊन भेटी दिल्या त्यांच्या अडचणी समजून घेतल्या त्यामध्ये त्या वेगवेगळ्या प्रकारचे जी आर काढले फर्स्ट कम फर्स्ट सर जी आर माझाच आहे प्रत्येक गावामध्ये वेदर स्टेशन निर्माण व्हावं ही पण माझीच मागणी आहे म्हणजे या गोष्टीमध्ये ज्या ज्या अडचणी शेतकऱ्यांच्या आहेत त्या अडचणी दूर करण्यासंदर्भात आपल्याला काय काय करता येईल आणि त्या संदर्भातली फीडबॅक जो आहे तो शेतकऱ्यांना कसा मिळेल यासाठी माझे प्रयत्न सुरू आहे गेल्या सहा महिन्यामध्ये प्रचंड मोठा बदल या कृषी विभागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मी तर आपल्याला एवढंच सांगतो की शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये तिसरा क्रमांक कृषी विभागाचा आलाय येतो आपाप आप येतो की कधी नंबर जरूर ना काही हरकत नाही आमची तयारी आम्ही कोर्टात केस तयारी मांडलो त्यांना कोर्टात दाखवू लागेल ते मी त्याची चौकशी लावणार आहे सविस्तर या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर चौकशी लागणार आहे मी ऑनलाईन रमी खेळत होतो का आणि ऑनलाईन रमीचे माझे सगळे रेकॉर्ड माझे मोबाईल नंबर माझा सीडीआर माझे अकाउंट हे सगळे ते लिंक त्याच्याशी आहे का हे सगळे चौकशीतून बाहेर येईल आणि चौकशीतून बाहेर आल्यानंतर तो रिपोर्ट नागपूरच्या अधिवेशनामध्ये माननीय उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री या ठिकाणी जाहीर निवेदन करतील आणि त्या, त्या, त्या संदर्भात जर मी दोषी सापडलो तर मी त्या, त्या सेकंदामध्ये राज्यपालकडे जाऊन माझा राजीनामा देऊन टाकेल ते कोण काय बोलतं विरोधक काय बोलतात याची मला घेणार नाही पण जे जे विरोधक जे बोलले माझ्या संदर्भात रमीच्या संदर्भामध्ये त्या त्या सर्व विरोधात ना नुकसानीचा दावा मी त्याच्यावर दाखल केल्याशिवाय राहणार नाही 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 फोन बंद त्यांचा फोन स्विच ऑफ मुळात वादंग उठवलं कुणी वादंग उठण्यासारखं झालं काय म्हणजे अनावश्यक अनावश्यक गंभीरता निर्माण करताय मला तेच सांगायचं ना मला सगळ्या ज्या ज्या लोक दोषी आहेत त्यांचे सगळ्याचे शिड्या चेक करायचे त्यांच्या पाठीमागे नेमकं कोण आहे यांच्या पाठी यांना कोणाचा फोन जातात हे कोणामुळे माझ्या मला टार्गेट करताय आधी पाच पाच दहा हजार सेकंदाची फक्त जाहीर दाखवतात मी शेतकऱ्यांना म्हटलो नाही मी असं म्हटलो की लग्न कार्यावर सुपारा याच्यावरती खर्च जास्त कोणीच करू नये म्हणजे शेतकरीच नाही शेतकऱ्यांनी तर करूच नाही परंतु इतर सुद्धा व्यापारी आहेत उद्योजक आहेत नोकरदार आहेत लग्न ही काय स्पर्धा नाही लग्न हा एक संस्कार आहे त्यामुळे संस्कार संस्कार पद्धतीने करावं आणि तो मला अधिकार आहे कारण मी लग्न माझं स्वतःच मंदिरामध्ये केलेलं आहे मी माझ्या लग्नावर खर्च केलेला नाही माझ्या मुलीचं लग्न सुद्धा मी साध्या दोनशे लोकांमध्ये केलेलं आहे त्यामुळे मला नैतिक अधिकारी बोलण्याचा कुणी बोलावं ज्याला नैतिक अधिकारी तोच बोलू शकतो ना मी काय राजकीय पोटा सारखे के लग्न केलेले नाहीये मी साग्या मंदिराचं उल्लग्न केलंय माझं नाही अजिबात नाही माझा पक्ष अतिशय उत्कृष्ट काम करतोय माझे पक्षाचे नेते नाही नाही अचन अर्चं मी जर तुम्ही मीडिया जर चुकीचा पद्धतीने दाखवत असाल तर मग पक्षाला अडचणीच्या लोकांमध्ये गेले समज निर्माण होतो माझं असं म्हणणं आहे कीड होतो का नाही हा तुमचा काय फोटो आहे कशा आलाय हा रमी का काय आहे मला विचारलं असतं UH! तर कदाचित ते काल दिली ना मी प्रतिक्रिया की कि रमी नाही येते आणि त्याबरोबर ती गेम कुठलाही सबस्क्राईब करता असताना तू दिसलेला आहे एवढंच बोललो मी काल सांगितलं मी त्याला तर तेव्हा थांबायला पाहिजे कुणी प्रकरण ते थांबलो नाही पुन्हा तीन चार दिवसापासून मीडिया सुरूच आहे बघा तटकर साहेबांनी अतिशय सौजन्याने त्या छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं निवेदन घेतलंय उठून बोललेत इतक्या रागा तिला बोलले तरी पण तटकर साहेबांनी खूप शांतता राखून ते निवेदन घेतलेलं आहे आणि शांततेचं वातावरण चालू होतं नंतर काय झालं त्याच्या मला कल्पना नाही परंतु जे काही झालंय ते चुकीचं झालंय ही गोष्ट मला पण मान्य आहे चौकशी तर करावीच लागेल ना म्हणून तर म्हटलं की सीडीआर चौकशी करावी लागेल आणि त्या संदर्भामध्ये जे जे राजकीय पुटारी कोणाशी बोलतात कोणत्या संदर्भात बोलतात कोण जे अजाचा आहे ते शोधावं लागेल मला कुठल्या परिस्थितीमध्ये ते नाही येणार मला चौकशी जोपर्यंत हा चौकशी करणार पहिले सभापती चौकशी करणार पहिले अध्यक्ष चौकशी करणार खालच्या आयुष्य लोकांना वरच्या औषधातल्या लोक मंत्र्यांविषयी असं बोलता येते की तो कायदा काय ते तपासून घ्यायला ते काय त्याचा चौकशी अहवाल आल्यानंतर मी माझी केस कोर्टामध्ये त्यांना शोकास नोटिस देणार की तुम्ही आबरू नुकसान तुमची माझी तुम्ही राज्यभर बदनामी केली या संदर्भात तुम्ही तुमच्यावर केस का दाखल करण्यात येऊन माझी इथून गेल्यानंतर जळगाव नंदुरबारला तर पुढच्या आठवड्यामध्ये जेव्हा नाही आहे ना मग तुम्ही आज कस काय मीडियाला डायरेक्ट देतात आज कस काय बदनामी करा तुम्ही एखाद्या मंत्र्याची असू शकतील आश, ना जे, जे असेल ते बाहेर येतील चौकशीतून जे असेल ते सत्य बाहेर येईल नाही नाही त्यांच्या शिर नाही याच्यामध्ये कोण कोण नेते कोणाकोणाशी बोलतात आणि काय या ठिकाणी ते ब्रीफ करतात त्या संदर्भातली माहिती घेण्यात येईल काही मीडियाचे पण लोक असू शकतात त्याच्यामध्ये ते पण चौकशी करणार मी तुम्हाला एकच सांगतो की एकदा मी शिवसेनेमध्ये आमदार असताना सकाळ पेपरला मुंबईला एक बातमी छापून आली की मारिकराव कोकाटे अशा अशा प्रकारचे भ्रष्टाचारामध्ये अडकले मी स्वतः आर आर पाटील त्यावेळेस केंद्रीय द्रें गृहमंत्री होते मी त्यांना स्वतः पत्र दिलं की अशा प्रकारचा आरोप माझ्यावर या ठिकाणी वृत्तपत्राने केलेला आहे याची सविस्तर चौकशी व्हावी हो रिसर अँटीक्रिनी माझी चौकशी केली आणि मला निर्दोष सिद्ध केलेला आहे त्यामुळे माझ्या बाबतीमध्ये आतापर्यंतचा इतिहास आहे कुठेही तुम्हाला काही सापडणार नाही त्यामुळे मला या सगळ्या गोष्टी काही या ठिकाणी माझा स्वार्थ काही नाही याच्यामध्ये

मोबाईल वास्तविक बंद तुमचा पूर्वीचा पण आता तो अलाउड केला आहे मात्र क्षमता आणि त्यांना वाटलं तिथे बंद करू शकतात तो काय विषय नाही आणि आजच्या या तारखेच्या त्यांच्या वाढदिवसाच्या दिनानिमित्त कृषी विभागाने कृषी समृद्धी योजनेचं जे लॉन्च केलं करण त्यासाठी आपल्याला जे बोलवलं आहे ती एक योजना या ठिकाणी आम्ही लॉन्च केलेली आहे के महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाच हजार कोटी रुपये भांडवली गुंतवणूक करण्यासंदर्भात या अगोदर कॅबिनेटने मान्यता दिली आहे परंतु आता त्याचा जीआर आर काढणं या ठिकाणी बाकी होतं तो जी आर आजच्या तारखेला या ठिकाणी निघालेला आहे त्या जी आरची एक एक कॉपी मी या ठिकाणी आपल्याला दिली आहे त्यामध्ये बऱ्याच गोष्टी त्यामध्ये आपल्याला सर्वांना सर्वांना या ठिकाणी त्याच्यामध्ये योजना आहेत परंतु ह्या योजनेचा मुख्य उद्देश जो आहे कृषी क्षेत्रामध्ये भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा निर्माण करणे उत्पादन खर्च कमी करणे उत्पादकता वाढविणे पीक विविधीकरण करणे मूल्य साखळी बळकट करणे तसेच हवामान अनुकूल आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ करणे हा कृषी हा कृषी समृद्धी योजनेचा मुख्य उद्देश आहे यामध्ये अनेक घटक या ठिकाणी आपण इन्क्लूड केलेले आहेत सर्वांचंच या ठिकाणी उल्लेख करणं कदाचित वेळ अभावी शक्य होणार नाही आणि प्रायोगिक प्रात्यक्षिके ज्ञान संशोधन व नोनस त्याचप्रमाणे प्रशिक्षण व क्षमता विकास अशा वेगवेगळ्या प्रकारचं या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे शेतकऱ्यांसाठी ड्रीप इरिगेशन क्रॉप कवर मल्चिंग पेपर गोडाउन्स त्याचप्रमाणे कोल्ड स्टोरेज पिकासाठी बॅगेस आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की आतापर्यंत केंद्र सरकार या रासायनिक खतासाठी एक लाख नव्वद हजार कोटी रुपयाची जी सबसिडी अनुदान देतं त्या धर्तीवर विचार केला दरवर्षाला तर दरवर्षाला पाच ते सात टक्के या ठिकाणी वाढ या रासायनिक खतामध्ये होते एकीकडे राज्य सरकार शेती नैसर्गिक शेती करावं किंवा ऑर्गॅनिक शेती करावी अशा प्रकारचा आग्रह धरत असताना दुसरीकडे मात्र रासायनिक शेतीचा रासायनिक खतांचा वापर मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे या संदर्भातलं ऑर्गॅनिक शेती संदर्भात किंवा नैसर्गिक शेती संदर्भामध्ये जी जी औषधं आणि बिबिया आहेत त्यासाठी आपण अनुदान या ठिकाणी सुरू करण्यात करतो आहोत मागच्या मध्ये माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती केली होती की आपण शेतीसाठी आपण जे काही स्लरी किंवा या ठिकाणी मूत्र तयार करतो जे काही शेतकरी तयार करतात त्यावर त्यांना अनुदान देणं आवश्यक आहे तोपर्यंत त्यांना प्रोत्साहन मिळणार नाही तोपर्यंत सेंद्रिय शेती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रात सुरू होणार नाही आणि मग त्या धर्तीवर दादांनी लगेच सांगितलं की देशी गायीच्या संदर्भामध्ये हा निर्णय या ठिकाणी योग्य पद्धतीने राबवण्यात यावा आणि म्हणून पुण्याला देशी गायचं संशोधन प्रशिक्षण या संदर्भात मी गेलो असता त्याच ठिकाणी माननीय कृषी आयुक्त मांडर साहेब यांना सूचना केल्या आणि त्या दृष्टीकोनातून ताबडतोब स्कीम तयार करून या स्कीम मध्ये त्याचा समावेश करण्यात आलेला आहे आणि त्या खतांसाठी आणि औषधांसाठी या ठिकाणी अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे त्यामुळे शेतीसाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या योजना या शासनामार्फत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये करण्याचा जो काही सरकारचा मानस होता तो मानस या ठिकाणी या जी आर मुळे या ठिकाणी निश्चितपणे यशस्वी होईल अशी माझी आशा आहे अशी माझी धारणा आहे या योजनेमध्ये समजा चार सहा महिन्यामध्ये जर काही त्रुटी आढळल्या किंवा काही या ठिकाणी अडचण निर्माण झाल्या तर त्याचा आढावा या ठिकाणी घेण्यात येईल आणि त्या दृष्टिकोनातून दुरुस्ती करण्यात येऊन शेतकऱ्यांना अतिशय सुलभ आणि सुयोग्य पद्धतीने सुविधा निर्माण करण्यासाठी शासन कार्यतत्पर आहे अशा प्रकारची घोषणा मी आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने करतो